नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महागाई भत्त्यात मोठी वाढ, तब्बल इतका टक्के DA मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. जुलै 2024 पासून लागू होणारा महागाई भत्ता मंजूर करण्यात आला आहे. जून 2024 साठी AICPI निर्देशांक डेटा जारी करण्यात आला आहे. यासाठी मोठी झेप घेतली आहे. महागाई भत्त्यात वाढ मंजूर. जानेवारी 2024 पासून 50% महागाई भत्ता दिला जात आहे, परंतु ते शून्य केले गेले नाही. जुलै महिन्यापासून महागाई भत्त्याची गणना याच पद्धतीने करण्यात आली आहे. AICPI निर्देशांकात 1.5 अंकाची मोठी झेप घेतली आहे, त्यामुळे महागाई भत्त्याचे प्रमाणही वाढले आहे. DA वाढ, महागाई भत्त्यात 3% वाढ होणार. अंतिम आकडे जाहीर झाले आहेत. जूनमधील AICPI निर्देशांकात 1.5 अंकाची वाढ झाली आहे. मे महिन्यात 139.9 अंकावर होते, जे आता 141.4 पर्यंत वाढले आहे. मात्र महागाई भत्त्याची संख्या 53.36 पर्यंत वाढली आहे. म्हणजेच यावेळी महागाई भत्त्यात 3% वाढ होणार आहे. जानेवारी निर्देशांक क्रमांक 138.9 अंकावर होता, ज्यामुळे महागाई भत्ता 50.84 टक्क्यावर पोहोचला. वार्षिक आधारावर महागाई CPIIW सामान्य. जून 2024 मध्ये वार्षिक आधारावर महागाईत घट झाली आहे. जून 2024 मध्ये महागाई दर 3.67% होता, तर जून 2023 मध्ये तो दर 5.57% होता. महागाई भत्त्यात वाढ मंजूर. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत AICPI क्रमांक जानेवारी ते जून 2024 पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ठरवतील. महागाई भत्ता 53.36 टक्क्यावर पोहोचला आहे, त्यामुळे महागाई भत्ता 53% होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. DA शून्य होणार नाही. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य होणार नाही. महागाई भत्त्याची गणना सुरू राहील, याबाबत कोणताही निश्चित नियम नाही. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची पुढील गणना 50 टक्क्यांच्या पुढे असेल. धन्यवाद.